श्री स्वामी समर्थाय नमः. आपल्या बऱ्याच इच्छा असतात, त्या इच्छापूर्ती करण्यासाठी आपण देवदेव करतो, जपमाळ करतो, नवस करतो, गुरु बनवतो, नितांत सेवा करतो. पण जर तुम्ही स्वामी समर्थांची सेवा करत असाल तर तुमच्या ह्या इच्छापूर्ती लवकरच होणार हे नक्की. आपल्या हातून काही चुका होतात, त्यामुळे आपल्या इच्छा पूर्ण होत नाही. श्री स्वामी समर्थांची ही इच्छापूर्ती सेवा केल्याने आपल्या अपूर्ण इच्छा पूर्ण होतील हे नक्की. आपल्याला ही इच्छापूर्ती सेवा दर गुरुवारी करायची आहे. गुरुवार हा आपल्या स्वामींचा, गुरूंचा दिवस मानला जातो. गुरुवार हा आपल्या स्वामी समर्थांना अत्यंत प्रिय आहे. म्हणून गुरुवारी सकाळी उठून आपल्याला अंघोळ करून श्री स्वामींची इच्छापूर्ती सेवा करायची आहे व नंतर बाकीचे कामं करायचे आहे. ही इच्छापूर्ती सेवा करण्यासाठी आपल्याला एक जपमाळ घ्यायची आहे आणि श्री स्वामी समर्थांचा हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. श्री स्वामी समर्थाय नमः, श्री स्वामी समर्थाय नमः. हा मंत्र एकशे आठ वेळेस म्हटल्यानंतर आपल्याला गीतेचा पंधरावा अध्याय आपल्याला वाचायचा आहे. हा अध्याय आपल्याला स्वामी समर्थांची नित्यसेवा ह्या पोथीतूनही मिळेल. हा अध्याय आपल्याला एकदा म्हणायचा आहे. हे झाल्यानंतर आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र आपल्याला पोथीमध्ये भेटेल. जर तिथे नाही सापडला तर गुगलवर आपल्याला मराठीमध्ये मिळेल. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या तीन गोष्टी दर गुरुवारी करायच्या आहेत. एक जपमाळ श्री स्वामी समर्थाय नमः एकशे आठ वेळाच करायचा आहे. गीतेचा पंधराव्या अध्याय एक वेळेस आणि तारक मंत्र एक वेळेस. हे तिन्ही गोष्टी केल्यानंतर आपली इच्छा पूर्ण होणार हे नक्की. श्री स्वामी समर्थाय नमः हा जप म्हटल्यानेही आपल्याला धैर्य आणि मानसिक सुख भेटतं. आपल्यापासून निगेटिव्ह एनर्जीज दूर राहण्यास मदत होते. श्री स्वामी समर्थ नेहमी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.